काय केला उंदर?
काहीच वाजत नाही.
हे पाती वाजवायला ती आवाज आहे ना खाली यायला काले बी.
काय ठोकलं नाही, काहीच केलं नाही आम्ही त्याला काय करू?
मी केलं.
काय केला? वाज येऊ लागला आवाज माय. लोळून लोळून आल्या बाई खाली.
त्या पप्पांनी ती आमच्या उद्याचे.
अं?
नाही.
काहीच निघलं नाही, माझ्या चावून बेजारीच झाली मी.
काय होय झुरळा तवाच उतरले काय की होती ते दहा बारा दहा बारा एका बातच येतात खाली सर. ते कोणतं आलतीये त्या रोडवरून. ए माय आवाज कमी करणार मी इथं आलो मायरा किट्टीच्या. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला, या पटापट.
कोंबडी आली असेल, जा घरी.
आताच काय माय आली नसेल, सहाला येते ना.
नाही.
हाय हॅलो
बरं बरं.
नमस्ते. क्या कर रहे हो? ये देखो गाव कौन सा गाव है? नांदेड है, नांदेड. मिश्राजी. माया सूर्य व- गेला काय की बाई? हाय दराशी. आता खाली जाय ना पूनमबाई. हा अन्ना दे. महाराष्ट्र में पड़ता है ना? हाँ भैया, महाराष्ट्र है.
अगं बाई, लावून ये मग परत बस. आता जाय ना बाई मी खाली, आता चालू. <laughs> आत्ताच आलो मी खालून. आता जायना मी खाली. मी पाय दुखायले लई खाली जायला. उद्या जातो उद्या आता. दोन मिनिटं लागू द्या, काही लागू द्या, मी काय खाली जाईना.
असे झाले होते.
हो.
त्याला मुंग्या लागल्या.
मुंग्या काय खराब डक.
गरम गरम होत.
<laughs> ऊन लागून
हो.
हाय की.
गरम नाही, काहीच नाही.
असेल जाऊन बसला असेल.
त्याच्या मधात असत.
होय, मधातले तसेच. बरं बरं, वर येताना लावून येत जाते उद्यापासून.
याच्यात.
हात हाय ते माय हाय तर वर. त्या दिवशी दळून ठेवलं बरं झालं पीठ.
किती महिन्यात?
नाही, तेवढं कुठं आलं? पाच किलो पायली भरत निसलो होते का?
सगळ्यात दिले हो.
हे न ते चाललो आणि तेवढं निस चाळायला लय बारकाईने चाळायला लागलं. जेवढं बार लाईव्हला आलो, हे कुंकाचा विषय कोणी तर काढतय. <laughs> हो, कुंकू लाव कुंकू लाव म्हणतात, काय करावं आता?
याचा याला की.
माय पडशील बापा, तिकडे जाऊन बसलास. हो ना कपिल दादा, जय भीम कपिल दादा, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. पूनम ताई, तुमचं बी स्वागत. या पटापट या सुरेखाच्या लाईव्हला थोडा वेळ, मग करा येते स्वयंपाक जाऊन खाली. या सर्वांनी पटापट या. या पटपट, लवकर लवकर या. आ कशाला?
येणारा फुल नाही ना, शेंग नाही. त्या दिवशी दोन शेंगा तोडल्या लांब लांब याच्या पप्पाने.
होत्या.
त्या तिकडे लाकडं आणले नाही का त्या दिवशी?
मग ये आले की.
असं इतकं फुल कोठे आहे बाईवानी?
येईल ना मग ते अगोदर कवी की आपल्या अगोदरच.
हाय.
हो, किती संध्याकाळ आले.
जय भीम, जय भीम क्रांतिकारी जय भीम. येईल नाही आपला उशिरा आलत की अगोदर थोडी की. काय केलं आज मग? बसून हा. बसून हा बसून. झालं का चहा पाणी? हो झालं. <laughs> चहाच पिली नाही आज. टिट्याने जांब देलता. जाम खाल्ल्या टिट्याने जाम देलत. हो नाईस नाईस. हो नाईसच हा आम्ही. मस्त हा मस्त. तुम्ही कशा?
पोचायला गेली तुमची मम्मी? काय करा गेली? ए, इकडे, इकडे. मम्मी.
मायो ज्ञानेश्वर चांगदेव कुमटकर. ताई तुम्ही कुठून बोलत आहे? मी नांदेड जिल्ह्यातून. हे बरं आहे घरच्या घरी. <laughs> जय भीम दाजी. चिक्याचे बाप्पा होतीये. जय भीम दाजी घालायले हो फुले साहेब तुम्हाला कपिल दादा. आणि ज्ञानेश्वर दादा मी नांदेड जिल्ह्यातून आहे, जामखेड मधून बोलत आहे. ओके ओके दादा, धन्यवाद लाईव्ह ला आल्याबद्दल. जय भीम. गेले काय की फुले साहेब? जामखेड मधून बोलत आहे. ओके दादा, धन्यवाद.
ए चल ना.
मुंगी गेली वाटायला.
नाही का पुदिना आहे का?
नाही कुठला आलाय माय पुदिना नाही. आमदा पुदिनाच मरून गेलाय ग.
डबल पातळ वाळून गेलेलं झाड.
ताई माझं सुद्धा युट्यूब चॅनल आहे. ओके ज्ञानेश्वर दादा, तुम्ही माझ्या ब्लॉग व्हिडिओला जाऊन कमेंट करा. माझा शॉर्ट व्हिडिओ ब्लॉग व्हिडिओ बघा.
अच्छा.
आवडलं तर लाईक कमेंट्स नक्की करा.
सामा.
मीही तुम्हाला सपोर्ट करेन आणि तुम्हीही सपोर्ट करा. ब्लॉग व्हिडिओला जाऊन कमेंट करा.
निघा ना. वापस करतो की मग? हा? कर, कर, कर.
सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन ब्लॉग व्हिडिओ नक्की बघा, कमेंट करा. मग मीही सर्वांना कमेंट करेल, त्यांचेही व्हिडिओ बघेन. अच्छा, काय पिला नाही बरं. मायो चला खाली. सर्वांचं स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करने के लिए धन्यवाद ताई. मी यूट्यूब चॅनल छोटे छोटे व्हिडिओ टाकत असतो, मोठे व्हिडिओ नाही टाकत कधीच. माझी आज एक के व्हिडिओ लाईक झाली का आज? तुमच्या व्हिडिओला मी कमेंट केली आहे. ओके ओके दादा, मी नक्की बघेन तुमचा व्हिडिओ. तुम्ही पण सपोर्ट करा, मी पण करेन तुम्हाला सपोर्ट. तुमच्या व्हिडिओला मी कमेंट केली आहे. ओके दादा, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. मी फक्त माझ्या भीमाला मानतो. पंकज दादा, जय भीम, नमो बुद्धाय. लाईक केलं ताई. ओके सुरेखा ताई, चहा पिऊन घ्या, जांभळ्या यायल्यात. ओके, छान छान कमेंट्स करा आणि ताईला सपोर्ट करा, हीच मनापासून विनंती करतो. ओके पंकज दादा, बाळाचं कसं आहे? बाळ छान आहे की? वहिनी कशा आहेत? या पटापट या, चांगल्या कमेंट करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुका आहे, माझं गाव राजेवाडी आहे. ओके ज्ञानेश्वर दादा, मी फक्त माझ्या भीमाला मानतो. वहिनी पण छान आहे ताई. ओके ओके दादा. एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. ओके ओके भैया, छान. मी फक्त माझ्या भीमाला मानतो. मी शेतात हरभरा पेरणी केली आहे, आता त्याला पाणी देणे चालू आहे ताई. ओके दादा, मस्त भाजी खाय भेटते मग. हरभऱ्याची हिरवी हिरवी भाजी. सुरेखाचा क्रांतिकारी जय भीम सर्वांना, जय शिवराय. लाईक करा, कमेंट करा. हो ताई, या तुम्ही. <laughs> हो दादा, येऊत येऊत. वहिनीला भाजी खुडून ठेवून द्या म्हणाव. या सर्वांनी या सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे. <laughs> ताई, तुमच्या गावात एखादी मुलगी असती तर बघा मला. बापरे दादा, काय काम लावायला हो मला. घरीच आमच्या बी एक आहे. नक्की या, तुमचा भाऊ देईल खुडून भाजी. वहिनी कधी खुडणार ताई? तिला पण मला दे लागते खुडून भाजी ताई. अरे बापरे दादा, वहिनीला खुडता येत नाही का भाजी? बरं बरं दादा, येईन येईन. मी फक्त माझ्या भीमाला मानतो फक्त. हो ना ताई. सकाळीच म्हणले आणि हिरवा भाजीपाला आणि आता आणले हिरवा भाजीपाला. खायचा कंटाळा यायला म्हणले आणि आणले बरं.
पंधरा त्याच्यापासून दहा तुझ्यापासून मयापासून पन्नासचे तीन नाही म्हणून आणलं.
मंगळवार.
आहे ना, बुधवार बी आहे.
मग हे कवा आणि साव कवा करा. कुणाला आणले बरं?
मला तुला काल परवा आणलं नाही.
हो.
हम्म. चाय पिऊन जाऊ का?
नाही येत, हात खराब होतात तिचे असं बोलते वहिनी तुमची ताई.
आपल्या नाही दारू पिऊ
बरं बरं दादा, काय?
लागलं दारू पितो. लग्न करणार कोण आहे?
गंगाधर शेळकेच्या भावाच्या पोराचं आहे नांदेडला लग्न.
गंगाधर शेठ कोणता गंगाधर शेठ?
बघा हे गंगाधर शेळके शेजारचा. आई भेटली असेल पोरगी करायला लग्न.
बाळाला भेटली नाही का?
मग आपण ते बघायची ना कोटली तरी एक.
बघायची बाई, बघायची.
ते काय म्हणले?
कोण ते भिकारी फोद्याची ती काय ते एकच.
मटण आणि भाकरी करूत जा.
काल खाल्लं नाही.
का काल खाल्लं? कालचा सोमवार होता.
टीवी पर देखिए लेटेस्ट बॉलीवुड फिल्में with the Hindi movies H D S pack.
<laughs>
पाइए एक एच डी और दस एच डी चैनल्स सिर्फ तीन रुपए तेरह पैसे प्रतिदिन में।
मग आता काय करूया? मला आता चपात्या करतो, भाजी काची करू?
सब्सक्राइब करने के लिए अपने रजिस्टर्ड नंबर से zero eight zero six one nine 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 two four पर मिस कॉल दें। ये टाटा के मोबाइल ऐप पर भी उपलब्ध है।
माय का म्हणलो मटण आणलं तर चपाती आणि भाजी करतो. माय म्हणलो मटणाची भात करणार काही नाही.
मटण धर की तर घुमान.
In one wash.
म्हणजे असं नाही असं.
जब फेस जैसा ग्लो बॉडी पे हो तो
जाऊ द्या, आणू नका, जाऊ द्या, करतो डाळ.
नया पॉन्ड्स बॉडी नाइसिनामाइड लिपिड और ग्लिसरीन के साथ
चालते डाळ आहे तुम्हाला जराशी.
और दे फेस जैसा ग्लो बॉडी पे। पॉन्ड्स
मटण केलं नाही.
आ
Sir, water proofing के लिए बेस्ट है।
या पटापट या सुरेखाच्या लाईव्हला.
बिरला ओपस अश्योरेंस देने के लिए।
ऐसा क्या है इसमें?
एक साल में वाटर प्रूफिंग को कुछ भी हुआ तो वापस करके देंगे, वो भी फ्री।
वापस करके देंगे।
पेंटिंग में पहली बार बिरला ओपस अश्योरेंस। रजिस्टर करो बिरला ओपस डॉट कॉम पर।
I need a break. अरे किधर है? बॉस ढूंढ रहा तुझे।
देऊ का चहा करून?
Sir O T P.
Rudrapriya ताई हाय, हॅलो. झाला का चहा पाणी? नाही झाला ताई चहा, करते आता चहा. तुमचा झाला का चहा पाणी? चहा करते बघा आता तर. आ
भिकारी कोण आलं तुम्ही?
त्याचा भाऊ गंगाधर शेळकेचा ती एक आहे ना जित्ता.
गंगाधर शेठ पवन का?
हा
ओळखीले का आपलं? काय म्हणलं?
आमची ओळख कवा झाली? सुमिया मेल्यानं.
हम्म.
ते आम्ही बघाय गेल्या नव्हते का बाया बाया, तेव्हा झाली.
काय म्हणलं?
काय नाही, देतात त्याला दारात, प्रत्यक्षीच्या दारात तिघा भावात एक.
हम्म. काय बोललं का?
म्हणलं नाही काही बरे हा का असं तसं म्हणलं, घर लय मोठं बांधली म्हणला, लय चांगलं आहे म्हणला, झालं.
हम्म. हम्म.
या चहा प्यायला. हाय की. काय करते? जेवण झालं आहे का? नाही नाही, आता स्वयंपाक कराले. बरं केलं. आ चहा ठेवून आलो मी. हुशालो. जय भीम, जय भीम सर्वांना. झालं का?
गाव कुठलं आहे? माझं गाव नांदेड जिल्हा आहे. नवी मुंबईकर. लाईक डन, ओके, धन्यवाद. हुशार कोंबडी हाय. मी बुलढाणा. ओके ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. संगीता नवी मुंबईकर. अग सुरेखा, लाईट मध्ये ये. बरं बरं, येते, थांबा. चहा शिजालाय मजा. नाही ना, जॅकेट आता उद्या नळ आल्यानं धुवा म्हणलो. रोज येत असतो मी लाईव्हला. ओके ओके, धन्यवाद. बरं ये. या चहा प्यायला, या या या. माझा नांदेड जिल्हा आहे. मी नांदेड जिल्ह्यातून आहे. ओके. भांडले का?
नाही कसं नाही.
कुठल्या आहेत? मी नांदेड जिल्ह्यातले आहे.